Makar Sankranti काही दिवसांवर येऊन ठेपलाय. पतंग उडवणाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. जर तुम्ही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करत असाल तर सावधान, कारण नाशिक पोलिसांनी 23 जानेवारीपर्यंत नाशिकमध्ये नायलॉन मांजाचा वापरावर बंदी घातली आहे. जर नायलॉनचा मांजा वापरलास तर थेट त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिलाय. मकर संक्रांत जवळ आली असल्यानं आता पतंग उडवण्यास सुरुवात झाली आहे. याकरिता नायलॉन मांजाचा वापर केला जात असतो. मकर संक्रांतीच्या काळात नायलॉन मांजाच्या वापरामुळे माणसांना, प्राणी आणि पक्ष्यांना इजा होत असते. तसंच अपघाताच्या देखील घटनांमध्ये वाढ होत असते. पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून नाशिक शहरात नायलॉन मांजाचा वापरावर मनाईचे आदेश दिलेत. या आदेशानुसार 23 जानेवारीपर्यंत नाशिक शहरात नायलॉन मांजाच्या वापरावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. तसंच या काळात नायलॉन मांजाची विक्री, खरेदी, वाहतूक तसंच नायलॉन मांजा वापरताना आढळल्यास थेट गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. तर दुसऱ्यांदा नायलॉन मांजा वापरताना आढळल्यास थेट हद्दपार आणि तडीपारीची कारवाई केली जाणार असल्याची माहिती देखील दिली आहे. नाशिक पोलिसांनी तशा आधीच सूचना जारी करून नायलॉन मांजाचा वापर न करण्याचं आवाहन केलंय. Saprem Marathi news, Nashik.